नमस्कार, मी स्नेहा गावकर. तुम्हाला माहीत आहे का, या आठवड्यात प्रेक्षकांचा लाडका दगडू म्हणजेच अभिनेता प्रथमेश परबचा साखरपुडा सोहळा संपन्न झालाय. त्याच्या साखरपुडा सोहळ्यातील अनेक photo सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाले आहेत. तसेच नुकतेच लग्नबंधनात अडकलेले शिवानी व अजिंक्यचे अनसीन फोटोही चर्चेत राहिलेत. इतकंच नव्हे तर व्हॅलेंटाईन स्पेशल वीकमधील मुग्धा व प्रथमेशचा रोमॅन्टिक अंदाज प्रेक्षकांना विशेष भावलाय. तर एका मराठमोळ्या प्रसिद्ध दिग्दर्शकानं त्याचा साखरपुडा सोहळा उरकलाय. हो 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 मी तुम्हाला सगळं काही सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूया मज्जा फोटोग्रामला. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं प्रथमेश परब व त्याची गर्लफ्रेंड क्षितिजा घोसाळकर यांनी एक नवी सुरुवात केली आहे. दोघांचा साखरपुडा थाटामाटात पार पडला असून या सोहळ्यातील साधेपणानं साऱ्यांचं लक्ष वेधून घेतलंय. प्रथमेश व क्षितिजा यांच्या साखरपुडा समारंभातील अनेक photo सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. कोणताच अवाढव्य खर्च व महागडे कपडे परिधान न करता दोघांनी अत्यंत साधेपणाने त्यांचा हा समारंभ उरकलाय. याशिवाय लेकाच्या साखरपुड्यात त्यांच्या आई वडिलांचाही हटके स्वॅग पाहायला मिळाला. एकूणच परब फॅमिलीचा हा हटके डान्स सोशल मीडियावरही तुफान व्हायरल झालेला पाहायला मिळाला. चला तर पाहूयात प्रथमेशच्या साखरपुड्याची झलक. मुग्धा व प्रथमेश यांचा काही दिवसांपूर्वीच शाही विवाह सोहळा संपन्न झाला. दोघांच्या लग्नामुळे ही जोडी विशेष चर्चेत राहिली. प्रेक्षकांच्या या लाडक्या जोडीनं आता प्रेमाचा दिवस म्हणजेच व्हॅलेंटाईन डेही साजरा केलाय. लग्नानंतरचा त्यांचा हा पहिला व्हॅलेंटाईन डे फार खास होता. सोशल मीडियावर दोघांनी एकत्र एक photo शेअर करत एकमेकांना व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा दिल्या. याशिवाय या खास दिवशी प्रथमेश व मुग्धा डिनर डेटलाही गेलेले पाहायला मिळाले. दोघांनी त्यांच्या या स्पेशल डिनर डेटचे photo इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट केलेले पाहायला मिळाले. प्रथमेश परब नंतर राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक समीर विद्वांस यांनी साखरपुडा केलाय. व्हॅलेंटाईन डेचे औचित्य साधत त्यांचा साखरपुडा पार पडलाय. साखरपुड्याचे काही खास photo शेअर करत त्यांनी चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. जुईली सोनलकर बरोबर समीर यांचा साखरपुडा पार पडला असून या साखरपुडा सोहळ्याचे खास photo सोशल मीडियावर शेअर करण्यात आले आहेत.
समीर जुईली हे दोघे अनेक वर्षांपासून एकमेकांबरोबर काम करत आहेत. जुईली देखील गेली अनेक वर्ष सिने क्षेत्रात कार्यरत आहे. दोघांचे अनेक एकत्र photo सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत. अनेक वर्षांची मैत्री आणि प्रेम यानंतर अखेर दोघांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे साखरपुडा करत या दोघांनी त्यांच्या आयुष्याच्या नवीन प्रवासाला सुरुवात केली आहे. चला तर पाहूयात समीर व जुईली यांच्या साखरपुड्याचे photo. सध्या सिनेसृष्टीत लगीनघाई सुरू असलेली पाहायला मिळतेय. अशातच बरीच वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर एका लोकप्रिय जोडीनं सप्तपदी घेत चाहत्यांना सुखद धक्का दिला. ही जोडी म्हणजे अभिनेत्री शिवानी सुर्वे व अजिंक्य ननावरे. अगदी शाही थाटामाटात या जोडीचा विवाह सोहळा संपन्न झाला. लग्नापूर्वी तब्बल चार वर्ष ही जोडी एकत्र राहत होती. त्या दरम्यानचे या जोडीचे अनसीन photo अजिंक्यनं व्हॅलेंटाईन डेचे औचित्य साधत शेअर केले आहेत. चला तर पाहूयात या अनसीन फोटोंची झलक. तर हे होते या आठवड्यातील चर्चेत असलेल्या कलाकारांचे photo. तुम्हाला majja photogram हा कार्यक्रम आवडलाय का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच चर्चेत असलेल्या कलाकारांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघतोस काय? क्लिक कर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.